नमस्कार. खूप दिवसांचं लाईव्ह घ्यायचं होतं मला आणि आज मुहूर्त काढला आणि म्हटलं आपण एक लाईव्ह घ्यावंच. हा माझा पहिला लाईव्ह आहे, त्यामुळे काही तर चुका झाल्या तर क्षमा असावी. आणि आज आपण बऱ्याच अशा कविता या लाईव्हमध्ये घेणार आहोत. तर माझ्या स्वतःच्या कविता आहेत आणि त्या मी तुम्हासमोर सादर करणार आहे. तर लाईव्हमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. शब्दांच्या पलीकडले या भागामध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. कविता कशा सुचतात तर असं नाही की आपण लेखन, पेन्सिल, वही घेऊन बसलो म्हणजेच कविता सुचतात असं नाही. तर कविता सुचायला सुद्धा काही काळवेळ नसते, कविता कधीही सुचू शकतात. कवितेचं नाव आहे रस्ता. आता आपल्या जीवनामध्ये अनेक चढ उतार येतात आणि त्या चढ उताराला आपण सामोरेही जात असतो. कधी वाईट अनुभव येतात, कधी चांगले अनुभव येतात आणि आपल्याला जे ध्येय असते त्या ध्येयापर्यंत जाण्यासाठी ह्याची आपल्याला आवश्यकता असते. पहिल्या कवितेचं नाव आहे रस्ता. रस्त्यांची असते गंमतच न्यारी, रस्त्यांची असते गंमतच न्यारी, प्रत्येकाने चालण्याची ठेवावी तयारी. रस्त्यांची असते गंमतच न्यारी, प्रत्येकाने चालण्याची ठेवावी तयारी. चांगले वाईट रस्ते येतात जीवनात, चांगले वाईट रस्ते येतात जीवनात, आपण चालावे कसे हेच प्रश्न सतावतात. आपण चालावे कसे हेच प्रश्न सतावतात. चांगला रस्ता जीवनाचे कोडे सोडवतात, चांगला रस्ता जीवनाचे कोडे सोडवतात. वाईट रस्ता जीवनभर भेडसावत असतात, वाईट रस्ता जीवनभर भेडसावत असतात. ध्येयापर्यंत नेणारा रस्ता असतो अवघड, ध्येयापर्यंत नेणारा रस्ता असतो अवघड. आशावादी आपली चालू असते धडपड, आशावादी आपली चालू असते धडपड. धडपडीतून जागे होते स्वप्न एक सुंदर, धडपडीतून जागे होते स्वप्न एक सुंदर. ध्येय उदयाला येते प्रयत्नांच्या बरोबर, ध्येय उदयाला येते प्रयत्नांच्या बरोबर. तर अशी ही कविता होती रस्ता नावाची.
सहज, साधी आणि सोपी कविता होती. ह्याच्यानंतर आपण दुसरी कविता बघूया, स्त्री सन्मान. ही कविता सुद्धा मला अशीच सुचलेली आहे की स्त्रियांविषयी काहीतरी लिहावं असं मला नेहमीच वाटायचं आणि म्हणून ही कविता मी तयार केलेली आहे. तर स्त्रियांचा सन्मान व्हावा, स्त्री जे कार्य करते त्यामध्ये तिचा सन्मानाचा वाटा असावा. मग ती गृहिणी असो किंवा जॉब करणारी असो किंवा एखादा बिझनेस करणारी स्त्री असो, प्रत्येक स्त्रियांचा यशामागे खूप मोठा वाटा असतो. म्हणून स्त्रियांचा सन्मान हा व्हायला पाहिजे आणि त्यामुळेच स्त्री सन्मानासाठीच ही कविता मी तयार केलेली आहे. तर बघूया स्त्री सन्मान. शिक तू तलवारबाजी, शिक्षणाचा घाल दागिना. शिक तू तलवारबाजी, शिक्षणाचा घाल दागिना. घोड्यावर स्वार होऊनी घे क्रांतीचा उखाणा. घोड्यावर स्वार होऊनी घे क्रांतीचा उखाणा. अष्टभुजांची दुर्गा तू, अष्टभुजांची दुर्गा तू, ओळख आता स्वतःला. अष्टभुजांची दुर्गा तू, ओळख आता स्वतःला. सन्मानास पात्र आहेस हेही कळू दे जगाला. सन्मानास पात्र आहेस हेही कळू दे जगाला. सावित्रीच्या लेकी आम्ही, सावित्रीच्या लेकी आम्ही, राखतो शिक्षणाची तलवार. समानतेची कास धराया, समानतेची कास धराया, सज्ज आहे ती वारंवार. समानतेची कास धराया, सज्ज आहे ती वारंवार. ममता आहे तिच्या पदरात, ममता आहे तिच्या पदरात अन पाळण्याची दोरी. ममता आहे तिच्या पदरात अन पाळण्याची दोरी. तरी स्वाभिमानी आहे ती दाही दिशांच्या बरोबरी. तरी स्वाभिमानी आहे ती दाही दिशांच्या बरोबरी. इतिहासातील पानावर, इतिहासातील पानावर शौर्यगाथा ऐकावी किती. इतिहासातील पानावर शौर्यगाथा ऐकावी किती. स्त्री जन्म महान आहे या विश्वावरती. स्त्री जन्म महान आहे या विश्वावरती. अशी ही स्त्री सन्माना प्रित्यर्थ कविता होती आणि ही कविता मी स्त्रियांच्या सन्मानासाठीच रचलेली आहे. आता याच्यानंतर आपण बघूया कविता शिवराय. सूर्यही लाजला तुझ्या तेजाला, सूर्यही लाजला तुझ्या तेजाला, शिवबा जन्मला तू स्वराज्य मिळवाया, शिवबा जन्मला तू स्वराज्य मिळवाया. स्त्रियांचा आदर जनतेची कदर, स्त्रियांचा आदर जनतेची कदर, समानतेची कास कोरलीस दाही दिशावर, समानतेची कास कोरलीस दाही दिशावर. समशेरीचा दागिना लेऊन अंगी, समशेरीचा दागिना लेऊन अंगी, रणांगणी देऊन झुंज मोहीम जिंकली जंगी, रणांगणी देऊन झुंज मोहीम जिंकली जंगी. धाक शत्रूला होता तुझ्या नजरेचा, धाक शत्रूला होता तुझ्या नजरेचा, फितुरीचा अन चतुराईचा, फितुरीचा अन चतुराईचा. हे कनवाळू दयाळू रयतेचा राजा, हे कनवाळू दयाळू रयतेचा राजा, होऊन गेला शिवराय एकला, होऊन गेला शिवराय एकला. अशी ही शिवाजी महाराजांवर रचलेली कविता होती. यानंतर आपण बघूया गाव नावाची कविता. गाव नावाची कविता ही जेव्हा मी गावाकडे जाते, गावाकडचं वातावरण बघते, तेव्हा खरंच खूप आल्हाद आणि सुखकारक वाटत असतं. आणि अशा थोडक्या शब्दामध्ये इथे ह्या कवितेमध्ये मी गावाचं वर्णन मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. आम्ही आमचा गाव, गावातली माणसं, माणसाचं मन, मनातल्या आकांक्षा, आकांक्षांचे उंच थवे आता सारेच उतरले शहरात. आम्ही आमचा गाव, गावातली माणसं, माणसांचं मन, मनातल्या आकांक्षा आता सारेच उतरले शहरात. काळोखी अश्रू वाऱ्याने पुसले, काळाच्या ओघात तेही रुसले. काळोखी अश्रू वाऱ्याने पुसले, काळाच्या ओघात तेही रुसले. गावात मन रुजायचं, दगडालाही पुजायचं. गावात मन रुजायचं, दगडालाही पुजायचं. गाव मातीच्या वासात बेधुंद भिजायचं. गाव मातीच्या वासात बेधुंद भिजायचं.
शहरात माणसांचा फुटतो पोळा, शहरात माणसांचा फुटतो पोळा, पाऊसही झाला आता एकदम भोळा, पाऊसही झाला आता एकदम भोळा. माणुसकी शोधते मी या साऱ्या शहरात, माणुसकी शोधते मी या साऱ्या शहरात, गड्या आपला गाव बरा सातबाऱ्याच्या उतार्यात, गडा आपला गाव बरा सातबाऱ्याच्या उतारात. अशी ही गाव नावाची कविता होती. गावातलं सुंदर असं चित्रण मांडण्याचा या कवितेद्वारे मी प्रयत्न केलेला आहे. याच्यानंतर कविता बघणार आहोत आपण अहंकार. अहंकार खरंच आपल्या एक दागिना आहे आणि जो हा अहंकाराचा दागिना घालतो त्याला जग हे दिसेनासं होतं आणि तो एक स्वार्थाने बरबटल्यासारखा होतो. म्हणून अहंकार हा कोणीही बाळगू नये आणि अहंकार काय असतो हेच मी इथे सांगण्याचा या कवितेमध्ये प्रयत्न केलेला आहे. तर चला बघूया कविता अहंकार. विचारीन म्हणते मी तू जन्मला कसा, विचारीन म्हणते मी तू जन्मला कसा, माणसाच्या डोक्यात व्यायला कसा. विचारीन म्हणते मी तू जन्मला कसा, माणसाच्या डोक्यातून तू व्यायला कसा. दिसला नाही डोळ्याने, दिसला नाही डोळ्याने, वाणीने जाणवला, असा कसा सर्वांनी डोक्यावर तो नाचवला. दिसला नाही डोळ्याने, वाणीने जाणवला, असा कसा सर्वांनी डोक्यावर तो नाचवला. सांगायला आणि ऐकायला तो थांबणार नाही, सांगायला आणि ऐकायला तो थांबणार नाही, शिगेला पोहोचला आणि कळलंही नाही, शिगेला पोहोचला आणि कळलंही नाही. वार तुझे सोसताना, वार तुझे सोसताना, उद्ध्वस्त होतात माणसे सारी. वार तुझे सोसताना उद्ध्वस्त होतात माणसे सारी. जीवन संपून जाते, जीवन संपून जाते, अंधार होतो दुपारी. जीवन संपून जाते, अंधार होतो दुपारी. अशी ही अहंकारावर केलेली साधी सोपी कविता आताच आपण बघितलेली आहे. आता यानंतर आपण बघूया निसर्ग नावाची कविता.
निसर्ग आणि मानव यांचं एक अतूट नातं आहे आणि डोंगर, नद्या, पर्वत हे सर्व आपली झाडी, मोठी मोठी जंगलं ही सर्व आपली निसर्गाची आपल्याला देण आहे. आणि मानव आणि निसर्ग यांचं एक अतूट असं नातं असलेली ही कविता मी तुमच्यासमोर आता सादर करत आहे. उंच डोंगरावरती हे वृक्ष लाविले कुणी, उंच डोंगरावरती हे वृक्ष लाविले कुणी, वृक्षावरती रानपाखरे गाते मंजुळ गाणे, वृक्षावरती रानपाखरे गाते मंजुळ गाणे. डोंगर पायथ्याशी सर्पाप्रमाणे, डोंगर पायथ्याशी सर्पाप्रमाणे सरिता का खळखळते, लयात तिच्या तीही गाते लव्हाळी का उगीच झुले, लयात तिच्या तीही गाते लव्हाळी का उगीच झुले. नदी काठच्या वाळूमध्ये, नदी काठच्या वाळूमध्ये शंख शिंपले मोजावे किती, नदी काठच्या वाळूमध्ये शंख शिंपले मोजावे किती, वाळूचे मग घरटे बांधून, वाळूचे मग घरटे बांधून आनंदाने नाचावे किती, वाळूचे मग घरटे बांधून आनंदाने नाचावे किती. घट्ट पाय रोवून उभे, घट्ट पाय रोवून उभे पाषाण हे युगानुयुगे, घट्ट पाय रोवून उभे पाषाण हे युगानुयुगे, नदी डोंगरांचे रक्षक ते, नदी डोंगरांचे रक्षक ते, उगीच मी बेचैन गडे, नदी डोंगरांचे रक्षक ते, उगीच मी बेचैन गडे. अशी ही निसर्ग नावाची कविता बघितलेली आहे आणि यामध्ये थोडक्यात निसर्गाचं वर्णन इथे करण्याचा प्रयत्न मी केलेला आहे. तर अशा प्रकारच्या ह्या साध्या सोप्या कविता आहेत. कशा तुम्हाला वाटल्या ते जरूर कमेंट करून सांगा आणि इथे मी माझं लाईव्ह संपते. नमस्कार.